DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कुठं चांगला चालला असेल तर त्यांना बघवत नाही. आता तिथे बसल्या बसल्याच मी बघत होते, राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री आपले उद्धवजी ते काहीतरी बोलले, घराघरात फूट पाडतायत का काय करताय? अरे, तुम्ही तर काहीच केलं नाही हो. तुम्ही तर काहीच केलं नाही. तुम्ही फक्त फेसबुकवरून बोलत राहिलात, पण आमचे देवेंद्रजी, आमचे एकनाथराव.
हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना भव्य मार्गदर्शन महिला मेळाव्याचे आयोजन VK मंगल कार्यालयात करण्यात आले. यावेळी हिंगोली जिल्हा व सर्व तालुक्यातील महिलांनी हजारोच्या संख्येने या कार्यक्रमात सहभाग घेतला. यावेळी कार्यक्रमात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे महिलांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी BJP Maharashtra प्रदेशाध्यक्ष महिला चित्राताई वाघ या कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शिका होत्या. तसेच मंचावर उपस्थित असणारे मान्यवर जिंतूर तालुक्याच्या आमदार मेघनाताई बोर्डीकर, महिला जिल्हाध्यक्ष भाजपा उज्ज्वलाताई तांबाळे, प्रमुख पाहुणे आमदार तानाजीराव मुटकुळे, हिंगोली विधानसभा फुलाजी शिंदे, BJP जिल्हाध्यक्ष शिवाजीराव माने, माजी खासदार रामरावजी वडकुते, माजी आमदार बाबारावजी बांगर, माजी नगराध्यक्ष हिंगोली रामदास पाटील सुमठाणकर, भाजप नेते अशोकराव ढेंगळ, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव आप्पासाहेब देशमुख, भाजप नेते सतीश खाडे, भाजप नेते गिरीधर तोष्णीवाल, जिल्हा सेल अध्यक्ष हिंगोली अमोल तिडके, नगरसेवक BJP गट नेते श्रीराम देशमुख, नगरसेवक फटांगळे, नगरसेवक बाळासाहेब उफाड, शहराध्यक्ष BJP Sengaon Sahebrao Tidke, BJP नेते गणेश जारे, भाजप नेते मारोतराव काळबांडे, भाजप नेते पंडित ढाकणे, भाजप नेते हेमंत राठोड, BJP तालुका अध्यक्ष सेनगाव व इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी 2014 पासून ते 2024 पर्यंत केलेले विकास कामे याची या कार्यक्रमात सर्वांना माहिती दिली व महिलांचे सक्षमीकरण महायुती सरकारचे धोरण हा नारा दिला. यावेळी हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी सेनगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तांबे यांनी चांगल्या प्रकारचा पोलीस बंदोबस्त देऊन महिला भगिनींचे मनोबल वाढवले. तसेच कार्यक्रमाला नाश्ता व फराळाची उत्तम सोय करण्यात आली. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.